नमस्कार, मी विनय वसंत वाटवे. आपण सावरकरांच्यावर एक मालिका तयार करीत आहोत आणि या मालिकेमध्ये आपण सावरकरांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू हे जाणून घेत आहोत. यामध्ये आपण सावरकरांचं द्रष्टेपण, साहित्यिक सावरकर, वक्ते सावरकर, समाजसुधारक सावरकर हे त्यांचे पैलू आपण बघितलेले आहेत. या एपिसोडमध्ये आपण सावरकरांचे हिंदुत्वविषयक विचार हे समजून घेणार आहोत. या जगामध्ये आयडेंटिटी क्रायसिसचा जो एक शिकार झालेला समाज आहे तो म्हणजे हिंदू समाज आहे. ज्याला मी आयडेंटिटी क्रायसिस म्हणतो त्याचा अर्थ मी असा करतो की हिंदू म्हणजे नेमकं कोण हे आपल्याला नक्की सांगता येत नाही. इतर धर्मामध्ये कसं एक प्रेषित, एक धर्मग्रंथ अशी गोष्ट असल्यामुळं मुसलमान कोण, ख्रिश्चन कोण, पारशी कोण, ज्यू कोण ह्या गो लोक आपल्याला समजून घेऊ आपण समजून घेऊ शकतो. परंतु हिंदू म्हणजे कोण ही गोष्ट आपल्याला नक्की सांगता येत नाही, कारण हा समाज इतका विविधतेनं नटलेला आहे की त्याच्यामधलं एकत्व शोधणं ही फार आव्हानात्मक गोष्ट आहे. आता कुठल्या कुठल्या भागामध्ये विभागला गेलेला आहे, जातीनुसार विभागला गेलेला आहे. जातीबाबतीत एक गंमतशीर गोष्ट सांगायची म्हणजे चिमणीच्या अंड्यावरती पाय पडला म्हणून नवीन जात निर्माण होते भारतामध्ये. कोळ्यांच्यामध्ये डावीकडनं कोळं जाळं विण विणणारे आणि उजवीकडनं विणणारे ह्यांच्या जातीमध्ये फरक आलेला आहे. समारंभामध्ये गंध लावण्यावरून नवीन जात निर्माण झालेली आहे. असे विविध प्रकार हे जातीमध्ये निर्माण झालेले आहेत. त्यामुळे इतक्या जातीपाती निर्माण झालेली आहेत की त्यांच्या संख्या त्यांची संख्या मोजणं हे सुद्धा आता अवघड होत चाललेलं आहे. त्याचबरोबर वर्ण वेगवेगळे आहेत, भाषा वेगवेगळी आहेत, पोशाख वेगळे आहेत, वंश वेगवेगळे आहेत, आचार विचार वेगळे आहेत, दैवत वेगळे आहेत. हे बघितल्यानंतर असं वाटतं की हा हिंदू समाज एकत्र आहे का, हिंदू समाजामध्ये एकत्व आहे का, तर ते वाटत नाही आपल्याला. आणि त्याचमुळे हिंदू म्हणजे कोण हे सांगणं फार अवघड जातं. पण तरीसुद्धा एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की हजारो वर्षांच्या प्रयासानं या हिंदू समाजामध्ये एक एकत्व, सांस्कृतिक एकत्व निर्माण झालेलं आहे. आपण म्हणतो की विष्णू ही एक मूळ देवता आहे, त्याच्यापासून दहा अवतार निर्माण झालेले आहेत. हे दहा अवतारामध्ये आपण बुद्ध बुद्धांचा सुद्धा समावेश केलेला आहे, म्हणजे ही समावेशकता ह्याच्यामध्ये आलेली आहे. त्यामध्ये सुद्धा श्रीकृष्ण आणि श्रीराम यांना जास्त विशेष महत्व आहे, कारण श्रीरामांनी उत्तरेपासून दक्षिणेकडचा भारत एक केला, तर भगवान श्रीकृष्णांनी पश्चिमेकडल्या द्वारकेपासून पूर्वेकडल्या आसामपर्यंत हा प्रदेश एक केलेला आहे. म्हणजे ही भूमी पूर्व पश्चिम आणि उत्तरोत्तर एक करण्याची जी भूमिका आहे ही या दोन दैवतांनी पार पाडलेली आहे.
त्याचबरोबर गंगा ही उत्तरेकडली नदी तर कावेरी ही दक्षिणेकडली नदी. पण गंगेच्या यमुनेच्या आपण असं ज्यावेळी म्हणतो त्यामुळे या सगळ्या नद्यांचा आपण त्याच्यामध्ये समावेश करतो. आपल्याकडे चार धाम यात्रा केली जाते, आपल्याकडं कुंभमेळे भरवले जातात आणि ह्यातून हे एक सांस्कृतिक एकत्व साधलं जातं. त्याचबरोबर आपल्याला असंही दिसतं की केरळमधले शंकराचार्य काश्मीरपर्यंत जातात. चार पीठांची ते स्थापना करतात भारतामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी. भारतातली जी दैवत आहेत त्यांची सुद्धा नावं ही वेगवेगळ्या ह्याच्यानुसार जरी बदलली विभागानुसार तरीसुद्धा त्यांच्यामध्ये एक एकत्व आहे. पश्चिमेकडला श्रीकृष्ण पूर्वेकडे गेला की बालाजी होतो किंवा जगन्नाथ होतो, किंवा बंगालमधली दुर्गा ही महाराष्ट्रामध्ये आली की तुळजाभवानी होते. त्याचबरोबर भारतामध्ये जे वेगळे थोर पुरुष निर्माण होऊन गेले त्यामध्ये राम रामदास समर्थ रामदास असतील, ए नामदेव असतील किंवा विवेकानंदांसारखे असतील, ह्या सर्वांनी एक भारत भ्रमण केलेलं आहे. सर्व भारतभर ते फिरलेले आहेत. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि ह्यामुळं भारतामध्ये एक सर्वसमावेशक आणि सहिष्णू अशी एक संस्कृती निर्माण झालेली आहे. हे सांस्कृतिक एकत्व हे भारतामध्ये आहे आणि त्याचमुळं कदाचित इंग्रजांना राजकीयदृष्ट्या भारत एक करणं हे सोपं गेलं असेल. पण तरीसुद्धा मूळ प्रश्न शिल्लक राहतोच की हिंदू म्हणजे नेमकं कोण? या हिंदूंची व्याख्या करायचे अनेक प्रयत्न झालेले आहेत. जवळपास पन्नास व्याख्या हिंदूंच्या आहेत. पण या व्याख्येमुळं आपल्याला असं दिसतं की हिंदू समाज हा अधिकच संकुचित होत चाललेला आहे. उदाहरणार्थ आपण टिळकांची व्याख्या घेतली तर टिळकांनी अशी व्याख्या केली आहे की जो वेदांना प्रमाण मानतो तो हिंदू, म्हणजे वेदांना प्रमाण मानत नाहीत ते बौद्ध, जैन या हिंदू शब्दाच्या बाहेर जातात. आता ही ह्या गोष्टीमुळे काय झालं की हिंदू समाज अधिकच संकुचित झाला. आपल्याला तर हिंदू समाज जेवढा मोठा करता येईल तेवढा करायचा आहे. एकाने तर अशी व्याख्या केली की गाय ही ज्याची माता आहे तो हिंदू. पण ही व्याख्या इतकी वेगळी आहे की सावरकरांनी एकाच वाक्यात त्याला उत्तर दिलं की गाई गाय ही ज्याची माता आहे तो असतो बैल, हा मनुष्य असत नाही. त्यामुळं गाई गाईला माता मानणारा हा बैल आहे, मनुष्य नाही, असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं ही हिंदूची व्याख्या करणं ही अतिशय अवघड गोष्ट झालेली आहे. आता विवेकानंदांसारखे जे लोक आहेत ते हिंदूची व्याख्या कशी करतात की ज्याच्यामध्ये आत्मा आहे, सर्वांचा आत्मा एक आहे, ज्याच्यामध्ये पुनर्जन्म आहे, कर्मविपाकाचा सिद्धांत आहे, अशा सगळ्या गोष्टी एकत्र आल्यामुळं ज्या गोष्ट जे लोक ह्या गोष्टी मानत नाहीत ते आपोआपच हिंदूच्या बाहेर जातात. त्यामुळे ह्या व्याख्यासुद्धा अपुऱ्या पडतात. आता सावरकरांचा जर आपण अनुभव लक्षात घेतला तर सावरकर ज्यावेळी अंदमानमध्ये होते त्यावेळी त्यांनी तिथं असं बघितलं की मुसलमान मग तो कुठल्याही पंथाचा असेल, तो शिया असेल, सुनी असेल, अहमदिया असेल, हे हिंदूंशी लढताना एक होतात, कारण ते कुराण आणि प्रेषित मोहम्मद पैगंबर ह्याच्यावर विश्वास ठेवतात. पण हिंदूंच्या बाबतीत परिस्थिती कशी आहे, जात पात वर्ण भाषा ह्या सगळ्यामुळं हिंदू हा असंघटित होता आणि त्यामुळं तिथं जर शिरगणती केली आणि प्रत्येकानं असं लिहिलं की मी आर्य समाजी आहे, मी हिंदू नाही, मी बौद्ध आहे, मी हिंदू नाही, मी शीख आहे, मी हिंदू नाही, तर एखाद्या वेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली असती की अंदमानमध्ये स्वातंत्र्यासाठी कोणताही हिंदू गेला नाही. अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर केवढी ती भयावह परिस्थिती झाली असती. सावरकरांची ही गोष्ट लक्षात आली आणि सावरकरांनी अत्यंत चिकाटीनं ह्या सगळ्या लोकांना असं समजून सांगितलं, पटवून दिलं की तुम्ही शिरगणतीच्या वेळी असं लिहा की माझा मुख्य धर्म हिंदू आहे, म्हणजे तुमच्या नावापुढं पहिले प्रामुख्यानं काय लिहायचं हिंदू, आणि मग कंसामध्ये आर्य समाजी, शीख, बौद्ध असं लिहायचं. अशी तो तोडगा निघाला आणि त्यामुळे शिरगणतीच्या वेळी हिंदू हे तिथं बहुसंख्य ठरले. आता ह्यावर सावरकरांचं मनन चिंतन हे चालूच होतं आणि त्यातूनच त्यांना हा हिंदुत्वाचा मंत्र स्फुरलेला आहे. आता ह्या हिंदुत्वाची त्यांनी एक व्याख्या केली आणि त्याच्यावर एक मोठा ग्रंथ लिहिला, तो हिंदुत्व या नावानं प्रसिद्ध आहे. तो एकोणीसशे तेवीस साली प्रसिद्ध झाला की ज्यावेळी सावरकर अजूनही जेलमध्ये होते, म्हणून तो त्यांनी एक मराठा या नावानं प्रकाशित केलेला आहे. आता ह्या ग्रंथामध्ये त्यांनी हिंदू या शब्दाची जी व्याख्या केलेली आहे ती सगळ्यांना माहीत आहे, पण पुन्हा एकदा मी सांगतो. ती व्याख्या अशी आहे की आज हिंदू सिंधूपर्यंत यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूमिश्चैव स वै हिंदू रीती स्मृतः. आता यातले पितृभूमी आणि पुण्यभूमी हे जे शब्द आहेत हे सावरकरांनी एकोणीसशे आठ साली वापरलेले आहेत, हे लक्षात घ्या. एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे आठला लंडनमध्ये गुरु गुरु गोविंद सिंगांच्या स्मृतिप्रित्यर्थ जो एक कार्यक्रम आयोजित केलेला होता त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सावरकरांनी प्रिय हिंदुस्थान ही कविता रचली आणि त्यामध्ये त्यांनी हे दोन शब्द वापरलेले आहेत. आता ह्या दोन शब्द यांनी कुठल्या अर्थानं वापरलेत ही गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे. काही लोक असे म्हणतात की ह्या भूमीला जे पुण्यभूमी आणि पितृभूमी मानतात ते हिंदू. आता इथं सावरकरांनी जो शब्द वापरलाय तो काय वापरलाय, यस्य भारत भूमिका, म्हणजे ही भूमी ज्याची पुण्यभूमी आणि पितृभूमी आहे, जो मानतो तो नव्हे, हे लक्षात घ्या. त्यामुळे मानणे आणि असणे ह्याच्यामध्ये फार मोठं अंतर आहे. नाहीतर एखादा अहिंदू जर असं म्हणायला लागला या भूमीला मी पितृभूमी आणि पुण्यभूमी मानतो तर तो सुद्धा हिंदू म्हणून गणला जाईल. पण सावरकरांना ते अभिप्रेत नव्हतं. त्यामुळे हा जो एक घोटाळा आहे तो आपण दूर केला पाहिजे की पितृभूमी आणि पुण्यभूमी हे शब्द सावरकरांनी ज्याची ही भूमी तशी आहे या अर्थानं वापरलेला आहे.
आता दुसरी गोष्ट सावरकरांनी केलेली आहे की हिंदू आणि हिंदू धर्म आणि हिंदुत्व ह्याच्यामध्ये सावरकरांनी फरक केलेला आहे. सावरकरांचं म्हणणं असं की हिंदू धर्म हा शब्द घोटाळा निर्माण करणार आहे. या भारतामध्ये जे विविध पंथ निर्माण झाले या पंथांना एकत्रितरित्या जर तुम्हाला कुठला शब्द वापरायचा असेल तर तो तुम्ही हिंदू धर्म म्हणून वापरा, पण फक्त वैदिक धर्माला, बौद्ध धर्माला तुम्ही हिंदू धर्म असा शब्द वापरू नका किंवा वापरू शकत नाही. त्यामुळं हिंदू धर्म हा जो घोटाळा निर्माण करणारा शब्द आहे तो जर तुम्हाला वापरता येत नसेल तर तो तुम्ही अजिबातच गाळून टाकावा अशी सावरकरांची सूचना आहे. त्यामुळे हिंदुत्व ही जी कल्पना आहे ती हिंदू धर्मापेक्षा मोठी आहे, लक्षात घ्या. त्यामुळे हिंदुत्वामध्ये सावरकर हिंदूपणा ज्याला आपण म्हणतो तो अंतर्भूत करतात, हिंदू धर्म नाही. त्यामुळे ह्या सगळे आध्यात्मिक विचार असतील, विविध तुमचे इतर विचार असतील, हे सगळे बाजूला जातात आणि त्यांचा इथं कुठेही संबंध येत नाही. सावरकरांना हिंदूंना असंघटित करणारे जे जे घटक होते ते सगळे बाजूला करायचे, ते लक्षात घ्या, ज्याच्यामुळं या व्याख्येवरती आक्षेप येईल अशी कुठली भूमिका त्यांना अपेक्षित नव्हती. त्यामुळं ह्या व्याख्येमुळं हे सगळे घटक बाजूला झाले आणि ह्या दोनच गोष्टी त्याच्यामध्ये त्यांनी अंतर्भूत केल्या. आता याच्यामध्ये तीन गोष्टी अंतर्भूत झाल्या. एक, समान भूमी. ही समान भूमी कुठली आहे तर आ सिंधू सिंधूपर्यंत, म्हणजे सिंधू नदीपासून सागरापर्यंत, खालच्या महासागरापर्यंत ही भूमी. आता ह्याच्यामध्ये सिंधू हा जो शब्द, नदी हा जो शब्द त्यांनी वापरलेला आहे त्याच्यामध्ये त्यांना सिंधू नदीचे दोन्ही काठ अपेक्षित आहे, हे लक्षात घ्या. फक्त पूर्वेकडला काठ त्यांना अपेक्षित नाही आहे, त्यामुळे दोन्ही काठ त्यांना अपेक्षित आहेत. तर ही भूमी ही एक समान भूमी आहे आणि ही भूमी ही या हिंदूंची आहे. दुसरी गोष्ट, जो ह्याला पितृभूमी म्हणजे आणि पुण्यभूमी मानतो किंवा ज्याची जात एक झालेली आहे, एक जाती असा शब्द सावरकर वापरतात. एक जाती म्हणजे सगळ्यांचं रक्त हे समान आहे, अनुलोम प्रतिलोम या सगळ्या गोष्टींनी सगळ्यांचं रक्त हे एकमेकात मिसळलं गेलेलं आहे असं सावरकरांचं म्हणणं होतं. त्यामुळं कोणी असं म्हणू शकत नाही की माझ्याकडे फक्त अमुकच रक्त आहे माझ्या देहामध्ये, की अमुक एकाचंच रक्त आहे, असं कोणी आपण म्हणू शकत नाही. निसर्गाने ह्या सगळ्या भिंती पार तोडून मोडून टाकलेल्या आहेत. त्यामुळं एक जाती म्हणून आपण एक झालेले आहोत. आणि तिसरा घटक म्हणजे समान संस्कृती. आता या संस्कृतीमध्ये कुठले घटक अंतर्भूत होतात? एक म्हणजे तुमचा समान इतिहास, तुमची समान मूल्य, तुमचे समान विचार, तुमचे समान सुखदुःख, तुमचे समान संकट, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण ह्या संस्कृतीमध्ये अंतर्भाव करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या संस्कृती म्हणून गणल्या जाऊन त्या हिंदुत्व ह्या व्याख्येमध्ये अंतर्भूत होतात. त्यामुळे हिंदुत्व या सावरकरांच्या हिंदूच्या व्याख्येमध्ये समान भूमी, एक जाती आणि एक संस्कृती यांचा आपल्याला संबंध आलेला आहे. पण तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की संस्कृती हा फक्त सावरकरांनी हिंदूमधलं ऐक्य दाखवण्यासाठी केलेले आहे. दुसरा कुठलाही अर्थ त्यातनं आपण काढायचा नाही आहे किंवा त्यांना अभिप्रेत नाही आहे. तर सावरकरांची ही व्याख्या इतर व्याख्यापासून कशी वेगळी होते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सावरकरांच्या या व्याख्येमध्ये फक्त दोनच गोष्टी अंतर्भूत होतात. एक म्हणजे हिंदूंचं एकत्व, आणि त्यासाठी सावरकर हा समान इतिहास, समान संस्कृती यांचा आधार घेतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिंदूंचं न्याय्य हितरक्षण. या दोन गोष्टी झाल्या की सावरकरांचं हिंदुत्व संपतं. आणि म्हणूनच ते असं म्हणू शकतात की मुसलमान जर त्यांचं त्व सोडायला तयार असतील, ख्रिश्चन जर त्यांचं त्व सोडायला तयार असतील, तर मी सुद्धा माझं हिंदुत्व सोडायला तयार आहे. आता जर मी हा हिंदू शब्द हिंदू धर्म या अर्थानं वापरला असता तर मी असं म्हणू शकत नाही की मी माझा हिंदू धर्म सोडू शकतो. पण मी ज्यावेळी धर्म या अर्थानं ती गोष्ट वापरतच नाही त्यावेळी मात्र मी असं म्हणू शकतो की मी माझं हिंदुत्व सोडू शकतो. त्यामुळे ही जी सावरकरांची व्याख्या आहे ही फक्त या दोन गोष्टीमुळं निर्माण झालेली आहे किंवा या दोनच गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत आहेत, ही आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि आज आपण जे बघतो की भारतामध्ये विविध जाती, विविध भाषा ह्यांना जो एक असंघटितपणा हिंदूमध्ये निर्माण झालेला आहे, त्यांच्यामध्ये जर एकत्व निर्माण करायचं असेल तर मला वाटतं सावरकरांच्या या व्याख्येला पर्याय नाही. ही व्याख्या आज सुद्धा तेवढीच कालोचित आहे आणि ती आपण वापरली पाहिजे. धन्यवाद.